कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवे. तर मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत माझं सकाळी उठल्यापासून ते दुपारपर्यंतचं सगळं रूटीन शेअर करणार आहे. तर सकाळी उठल्याबरोबर तर सर्वात आधी मला दुकानासाठी नाश्ता वगैरे बनवावा लागतो, त्यासाठी मी सुरुवात केलेली आहे. इकडे आहे आणि तेल तापायला ठेवलेलं आहे आणि काही मसाले वगैरे. रेवू इकडे झोपलेली आहे, दाखवते तुम्हाला. सकाळी झोपलेली आहे.
आणि त्यानंतर न रेवू अशी काहीशी खेळत होती आणि रेवूचे पप्पा नाईट ड्युटीवरून आल्यानंतर आंघोळ वगैरे करून झाली आणि त्यानंतर मग ते रेवूसोबत खेळायसाठी खाली आले. तर खाली आल्यानंतर रेवू आणि ते दोघंजण असे मस्त खेळत होते. आणि रेवूचं काय, नुसतं त्यांच्या खिशातले पेनं चोरण्याचं काम चालू असतं. नुसतं त्यांनी घेतलं की त्यांच्या खिशातला पेन काढायचा, एक काढला की दोन हातातला पडला की लगेच दुसरा काढायचा, असंच तिचं काम चालू असतं. पेन आणि मोबाईल एवढंच बघते फक्त ते त्यांच्या खिशात, दुसरं काहीच नाही. आणि म्हटलं चला, ते दोघंजण इकडे गुंतलेले आहेत, चांगले खेळत आहेत, तर मला त्यांच्यासाठी जो मी सकाळी दुकानासाठी नाश्ता बनवला तो नाश्ता पण पॅक करून त्यांच्यासोबत द्यायचा होता, कारण त्यांना 8 वाजता जायचं होतं.
नाश्ता करता का?
तर मी नाश्ता वगैरे पॅक करण्यासाठी गेली आणि म्हटलं रेवू पण राहत नाही ना फारशी, तर खूपच जास्त रडते. आणि मग मी नाश्ता वगैरे पॅक करून दिला, तर ते नाश्ता वगैरे घेऊन दुकानावर जाण्यासाठी निघाले. आणि त्यानंतर मी रेवूची अंघोळ वगैरे करून झाल्यानंतर रेवू अशी थोडीफार झोपली होती, अर्धा तास तरी झोपते ती, जास्त झोप नाही आता तिची. आणि त्यानंतर न रेवू अशी काहीशी तिच्याच कपड्यांसोबत खेळत होती, कारण आमच्या घरची साफसफाई चालू आहे महालक्ष्मी असल्यामुळे आणि पूर्ण घरात खूपच जास्त पसारा पसाराच झालेला आहे सगळीकडे, कुठं कपडे कुठं काही, असंच सगळं चालू आहे. म्हणजे 8 दिवसापासून चालूच आहे साफसफाई. आणि त्यानंतर अंघोळ वगैरे रेवची झाली, माझी झाली आणि रेव खेळत होती तोपर्यंत मी पण अंघोळ करून घेतली. आणि त्यानंतर मला स्वयंपाक बनवायचा होता, तर मग स्वयंपाकात मला भेंडीची भाजी आणि पोळ्या बनवायच्या होत्या. तर ते म्हणत होते की आज शेकलेल्याच पोळ्या बनव, म्हणून मग मी ना लगेच भेंडी धुवून घेतली आणि चाळणीमध्ये 1-2 एक मिनिट तरी सुकायला ठेवली. पुसायची होती भेंडी, पुसून घेता पण मी नाही घेत, कारण वेळच नसतो माझ्याकडे तेवढा पुसून घेण्याइतका. मग मी लगेच लसूण निसलेलाच होता रात्रीचा, तो लसूण कट करून घेतला आणि कांदा पण चिरलेलाच होता रात्री पोह्यांसाठी, तर तोच कांदा होता आणि तो कांदा आणि लसूण आणि त्यानंतर भेंडी थोडीफार सुकली 2-3 एक मिनिट आणि त्यानंतर मी भेंडी पण कट करायला घेतली, भेंडी कट करून घेतली आणि त्यानंतर भाजी करून घेतली, कारण काही कपडे वगैरे धुवायचे होते मला, साफसफाई आहे, त्यामुळे मला ऑलरेडी खूप जास्त उशीर झाला होता स्वयंपाकाला, 12 वाजून गेले होते. त्यामुळे मला फास्टली बनवायचं होतं, कारण ते नाश्ता वगैरे काहीच करत नाहीत ना, त्यामुळे त्यांना भूक लागते.
ते म्हणत नाहीत कधी स्वयंपाक झाला का वगैरे, पण आपल्यालाच खराब वाटतं की एवढा उशीर झाला, आपला स्वयंपाक झाला नाही. म्हणून मग पटापट स्वयंपाक बनवायला सुरुवात केली आणि भाजी वगैरे टाकून दिली. कढई तापेपर्यंत इकडे म्हटलं आपलं पीठ वगैरे काढून घ्यावं, म्हणून मग मी गॅसला तेल टाकून कढई ठेवून दिली आणि त्यानंतर मग मी पीठ पण गाळून घेतलं. पीठ गाळून घेतलं आणि कामं अशीच माझे थोडेफार मी फास्ट करण्याचा प्रयत्न करते होईल तेवढं, कारण आता तरी मी स्वयंपाक हा म्हणजे निश्चिंतीने बनवत होती, कारण रेवची आजी होती रेवला सांभाळायला, त्या त्यांची ड्युटी करून आल्या होत्या घरी. त्यामुळे मग मी त्यांना म्हटलं, त्यामुळे ते मी साफसफाई करतो, म्हटलं नको तुम्ही रेवला घ्या थोडा वेळ आणि मी तोपर्यंत पटापट स्वयंपाक बनवून घेते. कारण रेवला घेऊन जर स्वयंपाक बनवायचं म्हटलं तर अर्ध्या तासाच्या ठिकाणी 1 ते सव्वा तास किंवा 1.5 तास तरी लागतोच मला, कारण सतत रडणं सतत रडणं चालू असतं तिचं. असं वाटते आता किती लहान होती ना तेच चांगलं होतं, जसं जशी मोठी होते तसं तिचं रडणं खूपच जास्त वाढलेलं आहे. आणि संध्याकाळची तर खूपच जास्त रडते, स्वयंपाक करूच देत नाही. आणि कधी खिचडी तर कधी शेवया असंच काही आमचं चालू असतं. आणि त्यानंतर मी इकडे भाजी वगैरे टाकून घेतल्यानंतर आता पीठ गाळून तर झालेलंच आहे आणि कणिक भिजवून घेते आणि लगेच मला शेकलेल्याच पोळ्या बनवायच्या होत्या, कारण रोज बनवते मी तेलाच्या, पण त्यांना ना कधी कधी शेकलेल्याच पोळ्या आवडतात काही भाज्यांसोबत, जसे की बेसन असो किंवा भेंडीची भाजी असो किंवा तुरीचं वरण ठेचा भाकर असं आवडतं त्यांना, म्हणजे साधं सिंपल जेवण आवडतं. तर म्हटलं म्हणतात तर मग मी बिनतेलाच्याच बनवते, म्हणजे शेकलेल्या. तर मग मी शेकलेल्या पोळ्या वगैरे बनवायला सुरुवात केली. काही जास्त स्वयंपाक नव्हता, दोघाचाच स्वयंपाक होता, कारण आईला उपास होता मंगळवार आणि आमच्या दोघापुरत्या काय जेमतेम 6-7 पोळ्या बनवायच्या होत्या. तो ते पण 1-1.5 पोळी उरते, पण 1-1.5 पोळी मी शिल्लक बनवते की असो कधी कोणी येऊ शकते अशा दृष्टिकोनातून मी शिल्लक बनवतेच. आणि त्यानंतर मी पटापट अशा पोळ्या वगैरे बनवून घेतल्या आणि त्यानंतर मग मी त्यांना कॉल केला, म्हटलं की जेवण करायला या तुम्ही, स्वयंपाक वगैरे झाला. तर ते म्हणत होते की मला थोडा वेळ लागेल. म्हटलं चला, तर आई म्हणत होते की पटकन तू पण जेवण करून घे. म्हटलं नाही, मी आधी रेवला भरवते आणि नंतर मी करते. तर मग मी आधी रेवला भरवलं आणि त्यानंतर मग मी जेवण करायला बसले. आणि जेवण वगैरे म्हणजे 2-4 घासं घेतलेच असे की लगेच तेवढ्यात ते आले. मग त्यांना वाढून दिलं, त्यांनी पण जेवण केलं, आईने पण जेवण केलं. आईसाठी मला भगर बनवायची होती, कारण आईला उपवास होता त्यामुळे. आणि मी आता काही सुरुवातीचे समजा जेमतेम 8 ते 10 दिवस झाले ब्लॉग बनवत आहे, त्यामुळे तुम्ही मला सपोर्ट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
आणि शेअर करा. आणि त्यानंतर ना रेऊ संध्याकाळच्या वेळेला अशी काहीशी खेळत होती. आणि हे माझं सकाळी उठल्यापासून ते समजा 1-1.5 वाजेपर्यंतचं रुटीन होतं. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तरी मला कमेंट करून नक्की सांगा.